Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी. मानवी जीवनात वेळ, परिस्थिती आणि ठिकाण या तीन गोष्टींचा फार मोठा वाटा असतो. जे काही घडणार असतं त्यानुसारच जगाच्या घडामोडी घडत जातात. आज मी तुम्हाला अशी एक अद्भुत कथा सांगणार आहे जी सांगते मृत्यू कसा ठरलेला असतो आणि परिस्थिती त्यासाठी कशी तयार केली जाते. ही कथा आहे धर्मनिष्ठ, न्यायप्रिय आणि पराक्रमी राजा सम्राट विक्रमादित्य याची. राजा vikramaditya हे प्रजेवर अपार प्रेम करणारे, बुद्धिमान आणि नीतिमान शासक होते. त्यांची सवय होती रात्री वेषांतर करून आपल्या प्रजेच्या हालचाली जाणून घेणे. रात्र गडद झाली होती. चंद्रप्रकाशात राजाला एका जंगलाच्या कडेला एक तरुण लाकूड तोड्या दिसला. तो झाडावर चढून लाकूड तोडत होता. तितक्यात राजानं पाहिलं, एक मोठं भयंकर अस्वल त्या झाडाच्या दिशेने धावत येत आहे. राजा आश्चर्यचकित झाला, कारण सहसा अस्वल झाडावर चढू शकत नाही, पण ते अस्वल चढू लागलं. ते पाहून लाकूड तोड्या घाबरला. त्याचे हात थरथर करू लागले आणि भीतीने त्याचा तोल गेला. झाडाच्या फांदीवरून हात सुटला आणि तो थेट जमिनीवर कोसळला. क्षणार्धात त्याचा जीव गेला. राजा हादरून गेला. अस्वल खाली उतरलं आणि पुढच्या क्षणी ते एका सुंदर स्त्रीच्या रूपात बदललं. ती मुलगी जंगलातील एका विहिरीजवळ जाऊन बसली. राजा लांबून हा सगळा चमत्कार पाहत होता. थोड्याच वेळात दोन शिपाई जे रात्रपाळीवर होते ते तिथे आले. त्यांनी त्या मुलीला पाहिलं आणि तिच्या सौंदर्याने मोहित झाले. छोटा भाऊ म्हणाला, ही माझी होणार. तर मोठा म्हणाला, मी मोठा आहे, लग्न मी करीन. दोघे भांडू लागले. अखेर ठरवलं, ज्याला ती पसंत करेल त्याच्याशी ती लग्न करेल. ते दोघे मुलीजवळ गेले. ती हसून म्हणाली, मी लग्न करीन, पण एक अट आहे. जो जास्त शूर असेल तोच माझा होईल. दोन्ही भावांनी तलवारी उपसल्या आणि शौर्य सिद्ध करताना एकमेकांना घातक जखमा दिल्या. क्षणात दोघांचाही मृत्यू झाला. ती मुलगी मोठ्याने हसू लागली आणि पुढे निघून गेली. राजा तिच्या मागे मागे गेला. थोडं अंतर चालल्यावर ती सुंदर स्त्री एका विषारी नागामध्ये रूपांतरित झाली. नाग नदीकाठी गेला आणि थेट पाण्यात उडी मारली. तिथे एक नाव चालली होती. त्यात अनेक लोक बसले होते. नाग त्यांच्यात गेला. घाबरलेल्या लोकांनी पाण्यात उड्या मारल्या. ज्यांना पोहता येत नव्हतं ते बुडून गेले. राजा सगळं पाहत होता. थोड्या वेळाने तो नाग नदीबाहेर आला आणि पुढे जाऊ लागला. आता मात्र राजाने ठरवलं, हा कोण आहे हे मी विचारल्याशिवाय राहणार नाही. तो नाग पुढे गेला आणि एका वृद्ध ब्राह्मणाच्या रूपात आला. राजा त्याच्याजवळ जाऊन बसला आणि नमस्कार करत विचारलं, तुम्ही कोण आहात? ब्राह्मण म्हणाला, मी एक सामान्य ब्राह्मण आहे. राजा म्हणाला, नाही, तुम्ही ते नाही आहात. मी तुम्हाला पाहिलं आहे. तुम्ही अस्वल झाला होतात, मग मुलगी आणि नंतर नाग. तुम्ही नक्की कोण आहात? ब्राह्मण हसू लागला. तो म्हणाला, राजन, तू मला ओळखलंस. मी म्हणजे काळ, मृत्यूचा अधिपती. राजा स्तब्ध झाला. काळदेव म्हणाले, या पृथ्वीवरील प्रत्येक प्राण्याचा जन्म आणि मृत्यू आधीच ठरलेला असतो. जेव्हा एखाद्याची वेळ जवळ येते तेव्हा मी त्या ठिकाणी जातो आणि त्याच्या मृत्यूसाठी आवश्यक परिस्थिती निर्माण करतो.
मी कोणाचाही वध करत नाही, फक्त नियतीनुसार त्या घटना घडवतो. लाकूडतोडीचा मृत्यू झाडावरून पडल्याने ठरला होता. दोन भावाचा मृत्यू एकमेकांच्या हातून व्हायचा होता. नदीतील लोकांचे मृत्यू बुडून होणार होते. मी फक्त त्या घटना घडवण्यासाठी रूपं घेतली. राजा ध्यानपूर्वक सगळं काही ऐकत होता. मग त्यानं विचारलं, हे काळदेवता, मग माझा मृत्यू कधी आणि कसा होईल? काळदेव म्हणाले, वेळ सांगू शकत नाही, कारण वेळ माहीत झाल्यास मनुष्य चिंता करत आयुष्य वाया घालवतो. पण ठिकाण आणि कारण सांगतो. तुझा मृत्यू तुझ्याच महालात शिड्यांवरून पाय घसरून होईल. हे बोलून काळदेवतेचं रूप हवेत विरलं. त्या रात्रीनंतर काही दिवसांनी सम्राट विक्रमादित्य आपल्या राजमहालात शिड्या चढताना घसरले आणि जसं काळदेवाने सांगितलं होतं त्याचप्रमाणे राजाचा मृत्यू झाला. मित्रांनो, या कथेनं आपल्याला एक गूढ सत्य शिकवलं. जन्म, मृत्यू आणि वेळ या तिन्ही गोष्टींवर कोणाचाही अधिकार नाही. जे होणार आहे त्याला टाळणं कोणाच्याच हातात नसतं. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्वामींचं नामस्मरण करत राहा. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.